खूप वेळ मिळाल्यामुळे तुम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे हा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला खूप खूप बोलू आमच्या महायुतीच्या प्रचारासाठी म्हणून आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये आज भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी शिवसेना आर पी आय लोक पार्टी आमच्या सगळ्या पक्षाच्या प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांची आज बैठक होतीये मी त्या बैठकीला आलो होतो आणि मला खूप विश्वास वाटतो की एकूण आमची ही सगळी जी ताकद आहे आज आमचे जे काही मनोमिलन या सगळ्या घटक पक्षांचं एकत्रितपणे दिसतंय त्यामुळे आमचा आत्मविश्वास निश्चितपणे वाढलाय की आमचे अगदी वॉर्ड सरापर्यंतचे कार्यकर्ते मग युवा युवक असेल महिला असेल सगळ्या प्रमुख पक्षाचे पदाधिकारी आहेत आमचे लोकप्रतिनिधी आहेत हे एक खूप एकजीव होऊन काम करतायत तेव्हा आमचा आत्मविश्वास निश्चितपणे वाढलाय आणि आम्हाला विजयासाठी ही सगळी संघटनात्मक आमची जी ताकद एकत्र आली आहे त्याचा खूप मोठा परिणाम आणि उपयोग होतोय असं मला वाटतं पण सगळे मेळावे मिळावे बघता तुम्हाला प्रतिसाद बघता तुमचं लीड वाढेल तुम्हाला काय खात्री घेते मी म्हणालो की निश्चितपणे प्रचारात पण आघाडी घेतलेली सगळ्यांनी आम्ही एकत्रित काम करतोय पुणेकरांचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय पुण्याच्या कुठल्याही कोपऱ्यात जा कुठल्याही भागात जा आज पुणेकर उत्स्फूर्तपणे बोलत आहेत पुन्हा एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना करायचं हे पुणेकरांनी ठरवलेलं आहे आणि त्यामुळे पुण्यातलं एक मत जे आहे बारामतीचं मत आहे शिरूरचं मत आहे मावळच हे पुणे जिल्ह्यातली चार चार मतं ही मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी नक्की जातील असा आम्हाला विश्वास करणार आहे आणि काय विचार जाहीरनाम्याचं काम सुरू आहे एक केंद्रात जाहीरनामा आहे एक स्थानिक इथला पुणे लोकसभा म्हणून आमचे जाहीरनाम्यावरती काम सुरू आहे आणि एकत्रितपणेच उमेदवारी अर्ज बारामतीची निवडणूक पहिली आहे त्यामुळे कदाचित बारामतीतल्या आमच्या महायुतीचा उमेदवार सुनेत्रा वैनी पवार यांचा अर्ज कदाचित अगोदर भरला जाईल पण आमचं नियोजन साधारणतः तिन्ही मग राहता जे पुणे शिरूर आणि मावळ आम्ही एकत्रित भरण्याचा आमचा विचार आहे बघू आमच्या सगळ्या एकूण सर्व नेतृत्वांच्या काही चर्चा करून वेळ करून ठरवून आव्हान आव्हान कुठल्याच प्रकारचं जाणवत नाही मी तुम्हाला मागे आजही मी सांगितलं की माननीय गिरीश भाऊ बापट यांचं जे मताधिक्य होत त्याच्यापेक्षाच अधिक मताधिक्य आमचं निश्चितपणे राहील आणि मी मागे म्हणलं की हीच आमची आदरणीय भावना श्रद्धांजली एकंदरीत कुठल्याच प्रकारचं आव्हान तुम्हाला वाटत नाही आमचा विजय आम्हाला नक्की वाटतो आव्हान छेटी जो तो त्याचे असे प्रयत्न करतो प्रत्येकाला जिंकण्यासाठी जर तो लढतो तर त्यांचे त्यांचे प्रयत्न चालू असतात आपण असं म्हणायचं नाही पण आम्हाला जिंकण्याचं यश मिळण्याची मला खात्री आहे तुम्ही भेटले परत देवघराशी तुमची चर्चा झाली परिवार म्हणून भाजप सांगता एकत्र आम्ही शंभर टक्के आहे शंभर टक्के आहे तुम्ही बघा प्रत्यक्षात आता तुम्ही परवा आमच्या जगदीशजींचं भाषण बघा एवढ्या मोठ्या मेळाव्यात त्यांनी काय सांगितलं स्वतः फील्डवरती काम करायला सुरुवात झाली सुनीलजींना प्रदेशात सुद्धा या निवडणूक प्रचाराचं काम मिळालं गेलंय पुण्यातही ते स्वतः सात तारखेनंतर पूर्ण वेळ लक्ष देणार आहेत आमचा एक परिवार आहे शेवटी एका कुटुंब एका बघा दोन भावांचं घर असलं तरी एकमेकात कुठं ना कुठं थोडंफार मतभेद असू शकतात मतभेद कधी होत नाही आमचं कुटुंबच आहे आमच्या कुटुंबात हेच आहे इतकं मोठं कुटुंब आहे शेवटी थोडंफार होणार ना मी असतो मी थोडासा नाराज राहतच असतो पण ती तेवढ्या पुरती असते त्यांनी काल काय सांगितलं उमेदवारी मिळेपर्यंत आमची स्पर्धा असते एकदा उमेदवार जाहीर झाला की आमचा उमेदवार हे कमळ असतं ही आमची परंपरा आहे हे आमच्या संघटनेचं वैशिष्ट्य आहे